हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती सध्या खूप जास्त हताश, निराश झालेली आहे. कदाचित त्यांचं खूप दिवसांचं एक स्वप्न आहे परंतु ते काही पूर्ण होत नाही आणि त्यामुळे त्यांची जी एनर्जी आहे येथे डाऊन झालेली आपल्याला दिसून येत आहे. निगेटिव्ह थिंकिंग ते करत आहे. कदाचित त्यांना वाटत आहे की हे माझ्यासाठी नाही आहे, माझ्यासाठी ही गोष्ट इम्पॉसिबल आहे. परंतु येथे जी गोष्ट तुम्हाला इम्पॉसिबल वाटत आहे, तुम्हाला असं वाटत आहे की मला एका ठिकाणी जायचं होतं, फॉरेनला जायचं असेल किंवा एखाद्या राज्यात जायचं असेल दुसऱ्या, परंतु माझं तिकडं जाणं माझं स्वप्न आहे परंतु ते काही पूर्ण होत नाही आहे. मला एक असा ड्रीम जॉब आहे तो मिळत नाही आहे किंवा माझं एक नातं आहे त्या संदर्भात मी खूप जास्त परमेश्वराला मॅनिफेस्टेशन करत आहे परंतु ते नातं काही माझ्या जीवनामध्ये फुलफिल होताना दिसून येत नाही आहे. मी घरच्यांसाठी काहीतरी कार्य करायला पाहत आहे, एक बिझनेस सुरू करायला पाहत आहे, नवीन एखादा एक गृहउद्योग असेल, एखादा शॉप सुरू करण्याच्या संदर्भात असेल, दुकान सुरू करण्याच्या संदर्भात असेल किंवा एखादा छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्याच्या संदर्भात असेल, परंतु त्यामध्ये अडचणी येत आहे आणि कदाचित तुम्हाला असं वाटत आहे की कदाचित ही गोष्ट माझ्यासाठी नाही आहे आणि ही गोष्ट माझ्या जीवनात होऊ शकत नाही, अशी तुमची एनर्जी येथे दिसून येत आहे. तर या बाबतीमध्ये आपल्याला डिव्हाइन काय गाईड करणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत अँड आपण काही जे उत्तर आहेत ते एंजल्सकडूनही घेणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. So thank you so much. तर आपण कंटिन्यू करूया, यामध्ये आपल्याला डिव्हाइन काय गाईड करतंय तर पाहूया. Let's continue. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. My ancestor, spirit guides, Jai Hanuman, Bajrang Bali, please guide me, please guide me. Archangel Michael, please protect me in this reading. Thank you so much. तर सुरुवातीला आपण तुमच्यामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी असेल, काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर निघून जावी यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करत आहे. Thank you so much. तर पाहूया आपण आजच्या रीडिंगमध्ये कोणती अशी गोष्ट आहे जी तुम्हाला असं वाटत आहे कदाचित ही इम्पॉसिबल आहे, मे बी याच्यामध्ये काही इव्हिल आहे, इव्हिल I आहेत किंवा नकारात्मक एनर्जी आहे इतरांची आणि त्यामुळे ही गोष्ट होत नाही आहे, अशी कुठली गोष्ट आहे. अँड त्यामध्ये डिवाइन गायडन्स काय आहे तेही आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण तुमची करंट एनर्जी पाहणार आहोत. कदाचित कदाचित खूप दिवसांपासून तुम्ही ही गोष्ट करू पाहत आहात, तुम्ही खूप जास्त प्रयत्न केलेले आहेत ह्या गोष्टीसाठी. तुम्हाला वाटत आहे की खूप दिवस झाले आपण ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहोत. मे बी ते असू शकतो तुम्हाला कुठेतरी दूर जायचं होतं, कुठेतरी बाहेर जायचं होतं, राज्य सोडून असो, देश सोडून असो, एखादं गाव सोडून असो, जॉबच्या निमित्ताने तुम्हाला बाहेर जायचं होतं कुठेतरी, किंवा तुम्हाला काहीतरी बिझनेस सुरू करण्या करण्यासाठी काही सामान आणण्यासाठी, किंवा असंही दिसून येतंय कुणाला काहीतरी एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यासाठी त्यांना बाहेरून काही सामान इम्पोर्ट करायचं आहे किंवा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस त्यांना करायचा आहे किंवा त्यांना दुसऱ्या देशामध्ये सर्व्हिसला जायचं आहे, किंवा सध्याचं जे जॉब आहे त्यांचा त्यामध्ये ते खुश नाही आहेत आणि त्यांना प्रमोशन हवं आहे, या संदर्भात खूप जास्त विचार करत आहे. किंवा असंही दिसून येत आहे काहींच्या बाबतीमध्ये की त्यांना त्यांचं जे जॉब आहे सध्याचा तो जॉब चेंज करायचा आहे, त्यांना घरच्यांसाठी काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आहे, खूप मोठं असं काहीतरी करायचं आहे. परंतु बऱ्याच दिवसापासून हेच प्रयत्न सुरू आहेत, परंतु हे प्रयत्न काही सक्सेसफुल होत नाही आहे आणि त्यामुळे कुठे कुठेतरी येथे दिसून येत आहे एक विचारमग्न स्थिती आहे, खूप जास्त विचार तुम्ही करत आहात आणि भविष्यामध्ये यामध्ये काही चेंजेस होतील का किंवा कधीपर्यंत ही गोष्ट होईल की होईल की नाही या संदर्भात सध्या खूप जास्त एक विचार तुमचा सुरू आहे. अँड असंही येथे जाणवत आहे की काही लोकांना किंवा फिमेल एनर्जीजला बाहेर घराच्या बाहेर पडून काहीतरी कार्य करायचं आहे किंवा काही फिमेल एनर्जीला आपल्या फॅमिलीसाठी घरातच राहून काही गृहउद्योग करायचा आहे किंवा काहीतरी व्यवसाय करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये त्यांना त्यांच्या फॅमिलीला हातभार लावता येईल किंवा काहीतरी बिल्ड करता येईल जे भविष्यासाठी त्यांना उपयोगाचं असणार आहे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि सध्या तुमची स्थिती अशी आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टींचा खूप जास्त विचार करत आहात, एक कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न करत आहात, बट कम्युनिकेशन काही होताना येथे दिसून येत नाही आणि त्यामुळे येथे दिसून येते काहीतरी एक विचारमग्न स्थिती तुमच्या मनामध्ये आहे. परंतु तुम्ही तुमच्या कुलदेवीला काही मागणं मागितलेलं आहे की माझं हे स्वप्न पूर्ण होऊ दे किंवा अशा संदर्भात काहीतरी तुमचे विचार सध्या सुरू आहेत, कारण की येथे एक कुलदेवीचीही एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. तसेच फायनान्स वाढावा, तुमचं फायनान्स येथे दिसून येत आहे, फायनान्शियल स्टेटस जे आहे ते येथे कमी झालेलं आहे, थोड्याशा आर्थिक अडचणीमध्येही तुम्ही आहात. कदाचित असू शकतं इतरांकडून तुम्ही काही उसनवारीही पैसे घेतले असतील किंवा दिसून येत आहे की इतर लोकांशीही तुमची ह्या बाबतीमध्ये चर्चा सुरू आहे. मे बी असू शकतं काही टीमवर्क करण्याचीही टीमवर्क करून त्यांच्यासोबत बिझनेस करण्याचीही तुमची इच्छा येथे दिसून येत आहे.
तर हे कशासाठी तुम्ही करत आहात? Okay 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 okay. तर येथे दिसून येत आहे हे जे सध्या तुमच्या जीवनामध्ये सुरू आहे, तुमच्या जीवनामध्ये जे काही करत आहात तुम्ही ती तुमच्या फॅमिलीसाठी करत आहात. हे नक्की फॅमिलीचं कार्ड येथे फॅमिलीचं कार्ड म्हणण्यापेक्षा तुमच्यातील ज्या भावना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी हे सर्व काही तुमच्या मनामध्ये सुरू आहे. लवर्सचं कार्ड येथे इंडिकेट करतंय तुमचं तुमच्या परिवाराप्रती खूप जास्त येथे प्रेम आहे, तुमच्यामध्ये खूप जास्त चांगलं बॉन्डिंग आहे आणि तुमच्या फॅमिलीसाठी, हॅप्पी फॅमिलीसाठी तुम्ही परमेश्वराकडे सर्व प्रकारचे सुख मागत आहात की एक असं सुखी समृद्ध कुटुंब असावं, एक असं सगळ्या बाजूनी फुलफिलमेंट असावी, या संदर्भात तुमचा खूप जास्त विचार सुरू आहे. अँड येथे असंही दिसून येत आहे की काही गोष्टी ज्या आहेत खूप जास्त हळूहळू होत आहेत, म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही तयारी करत आहात त्या गोष्टी काही पटकन पूर्ण होत नाहीत असंही दिसून येत आहे. आणि हे स्वप्न जे आहे तुमचं भरपूर दिवसांपासून येथे दिसून येत आहे, परंतु येथे आपल्याला दिसून येत आहे की वन वनची एनर्जी येथे आलेली आहे. सो काही मिरॅकल्स तुमच्या जीवनामध्ये होऊ पाहत आहेत. तुमच्या जीवनामध्ये काहीतरी असं घडत आहे की जे खूप काही आता सध्या जी गोष्ट तुम्हाला इम्पॉसिबल वाटत आहे, तुम्हाला वाटत आहे कदाचित ही गोष्ट नाही होणार, कदाचित ही गोष्ट आपल्यासाठी नाही आहे, परंतु येथे परमात्मा तुम्हाला येथे खूप जास्त ॲश्युअर करत आहे. ज्या गोष्टी मनुष्यासाठी म्हणजे आपल्यासारख्या मनुष्य प्राण्यांसाठी इम्पॉसिबल असतात, अशक्य असतात, त्या परमात्म्यासाठी एक सहज होऊन घडून आणणारे असतात. आपल्याला माहिती आहे परमात्म्यासाठी तर काहीच अशक्य नाही आहे. ज्या गोष्टी आपल्याला वाटतात की ह्या गोष्टी नाही होणार त्या परमात्मा कधीतरी आपल्यासमोर घेऊन येईल हे आपल्याला कळणारही नाही. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये घडण्याचे चान्सेस खूप जास्त येथे आहेत. दिसून येत आहे तुम्ही खूप दिस खूप दिवसांपासून येथे स्ट्रगल करत आहात, तुम्हाला खूप जास्त येथे यामध्ये धावपळ करावी लागली, खूप जास्त तुम्ही इकडून तिकडे फिरलात, खूप जास्त तुमच्या मनावरती ह्याचा परिणामही झाला आपल्याला दिसून येत आहे. अँड परंतु आता ज्या गोष्टी घडणार आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये स्पीडली घड घडणार आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रकारे वेग असणार आहे. एक ज्या काही गोष्टी दहा वर्षात नाही झाल्या तुमच्या जीवनामध्ये त्या येत्या दोन वर्षामध्ये होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. पुढील जो काही काळ असणार आहे तुमच्या जीवनामध्ये एक स्ट्रॉंग वॉरियर म्हणून तुम्ही कार्य करताना दिसून येत आहात. अँड जे काही तुम्हाला वाटत आहे की हे इम्पॉसिबल आहे, बट येथे मिरॅकल्स होताना दिसून येत आहे. वन वन वनचं कार्ड आपल्याला येथे इंडिकेट करत आहे की खूप जास्त तुम्ही मॅनिफेस्टेशन केली आहे तुमच्या कार्याच्या संदर्भात, तर त्यामध्ये तुम्हाला येथे सक्सेस मिळताना दिसून येत आहे. विश फुलफिलमेंटचं हे कार्ड आपल्याला येथे दिसून येत आहे. जे काही विश तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या संदर्भात मागत आहात, जॉबच्या संदर्भात मागत आहात, व्यवसायाच्या संदर्भात मागत आहात, तर त्या येथे पूर्ण होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. तर येथे दिसून येत आहे लवर्सचं कार्ड आहे हे. सो जे काही घ-, घटना घडतील आता इथून पुढे तर त्या तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह असणार आहेत. एंजल्स तुमच्यावरती खूप जास्त खुश आहेत. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये इतक्या दिवस तुम्हाला अडथळे जाणवत होते, त्रास जाणवत होता, खूप जास्त तुमच्यामध्ये एक प्रकारे निगेटिव्हिटी होती, तर ती निगेटिव्हिटी दूर होत आहे because miracles होत आहे. सो ह्या मिरॅकल्सला तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे, तुम्हाला स्वीकारायचं आहे. मी सर्व हे स्वीकारत आहे अशीही तुम्हाला कमेंट करायची आहे. वन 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 म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, मिरॅकल्स म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर तुमच्या जीवनामध्ये मिरॅकल्स होत आहे. इतक्या दिवस ज्या गोष्टीसाठी तुम्ही थांबलेले आहात, मे बी असू शकतं ते तुमच्या लवच्या संदर्भात असेल, मे बी असू शकतं ते तुमच्या फॅमिलीच्या संदर्भात असेल, मॅरेजशी रिलेटेड असेल, एखाद्या जॉबशी रिलेटेड असेल, किंवा तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं होतं, पर्यटनाला जायचं होतं, कुठेतरी तुमची विश होती या ठिकाणी मला जायचं आहे, तर ती विश येथे पूर्ण होताना दिसून येत आहे. Because परमात्म्याने तुम्हाला येथे खूप जास्त आशीर्वादित केलेलं आहे, ब्लेसिंग्स पाठवलेले आहेत, आशीर्वाद पाठवलेले आहेत. जे काही तुमचं स्वप्न आहे ते आता पुढील काही दिवसांमध्येच पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. तर आपण पाहूया इतक्या दिवस हे सर्व का नाही पूर्ण झालं अँड याच्यामध्ये काय अडचणी येत होत्या. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे काहीतरी बर्डन होतं तुमच्या जीवनामध्ये, काहीतरी अशा नेगेटिव्ह एनर्जीज होत्या तुमच्या आजूबाजूला, त्यांना वाटत नव्हतं की हे तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं. तुमच्यावरती एक इव्हिल I होती, नजर दोष लागलेला होता. मे बी असू शकतं ते घरातीलच कुणी असतील किंवा असे लोक असतील ज्यांना कधी वाटलं नाही की तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात किंवा तुमचं जे कार्य आहे ते पूर्ण व्हावं, या संदर्भात सुद्धा काही नेगेटिव्ह एनर्जीज तुमच्या आजूबाजूला कार्य करत होत्या. परंतु येथे तुम्हाला एंजल्स ॲश्युअर करत आहे की सध्या जी काही सिच्युएशन आहे ती तुमच्या जीवनामधून दूर निघून गेली आहे. जे कोणी तुमच्यावरती खूप जास्त नेगेटिव्ह एनर्जी सेंड करत होतं तर असे लोक तुमच्या जीवनामधून दूर गेलेले आहेत. कार्मिक लोक जे होते ते तुमच्या जीवनामधून दूर गेलेले आहेत. येथे आपल्याला दिसून येत आहे जे काही कार्मिक लोक होते तुमच्या आजूबाजूला, जे तुम्हाला दुःख देत होते, जे तुम्हाला त्रास देत होते, आपल्याला माहिती आहे कार्मिक लोक आपल्यासोबत असल्याच्या नंतर आपल्याला खूप जास्त दुःख, यातना, त्रास होतो. तर हे लोक जे असतात त्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतो, परंतु आपली अवेकनिंगसुद्धा होते. आपण पुढील कार्यासाठी मार्गस्थही होतो. तर अशी एनर्जी येथे आहे. कार्मिक लोकांना दूर केलं जात आहे अँड येथे दिसून येत आहे विजय तुम्हाला मिळत आहे. एक प्रकारचं तुमचं जे काही स्वप्न होतं त्यामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे. मंगळ तुम्हाला हे सर्व सुख तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. मे बी कुणाला मंगळ दोष असेल तर येथे बजरंगबली तुम्हाला इंडिकेट करत आहे तुमच्यातील जो काही मंगळ दोष होता, जे काही तुम्ही सेवा केलेली आहे हनुमानाची, बजरंगबलीची, तर त्यांनी तुम्हाला हे फळ दिलेलं आहे की तुमच्या जीवनातून जी निगेटिव्हिटी होती ती दूर होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये एक डिवाइन लव जे तुम्ही परमेश्वराला मागत होता तितक्या दिवस की तुमच्या जीवनामध्ये हे सर्व घडायला पाहिजे, तर हे सर्व पॉझिटिव्ह कार्ड्स तुम्हाला इंडिकेट करत आहे की तुमच्या जीवनामध्ये ते डिवाइन लव येत आहे अँड तुमचं जे काही स्वप्न होते ते सर्व पूर्ण होत आहे. तर हे सर्व जे कार्ड्स आहेत ते खूप जास्त पॉझिटिव्हिटी येथे इंडिकेट करत आहे. तुमच्या जीवनातील जे काही स्वप्न होते, जे तुम्हाला वाटत होते की कदाचित हे संपलंय आता, याच्यामध्ये काहीही नवीन होऊ शकत नाही, it's impossible, हे कधीच पूर्ण होऊ शकत नाही, परंतु परमात्म्याने तुम्हाला येथे आशीर्वादित केलेलं आहे. तुमचे तुमचे जे काही निगेटिव्हिटी होती ती दूर केलेली आहे. परमात्मा कधीही तुम्हाला खाली हात ठेवणार नाही, म्हणजे रिकाम्या हाताने ठेवणार नाही आहे. तुमचे जे काही स्वप्न होते ते पूर्ण होणार आहे. ज्यांनी कुणी निगेटिव्हिटी सेंड केली होती तुमच्यावरती तर ती निगेटिव्हिटी दूर होत आहे. मा कालीचा सुद्धा तुम्हाला येथे आशीर्वाद लाभत आहे. तर आपण पाहूया हे जे काय आहे ते कधीपर्यंत होऊ शकतं तुमच्या जीवनामध्ये. ह्या संदर्भात आपण एंजल्सला प्रश्न विचारूया. Angels please guide me in this situation. काय गायडन्स आहे एंजल्सचं ते पाहूया. ओके, तर हे कधीपर्यंत होऊ शकतं अँड काय त्यांचं आपल्याला गायडन्स मिळतंय पाहूया. ओके, तर एंजल्स तुम्हाला इथे ॲश्युअर करत आहे रिमेन पॉझिटिव्ह. तर तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. तर येथे दिसून येत आहे एंजल्स ही तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला पॉझिटिव्हली विचार करायचा आहे, सकारात्मकतेने विचार करायचा आहे. तुमच्या जीवनात सध्याची जी काही सिच्युएशन आहे, तुम्हाला वाटत आहे की काही गोष्टी इम्पॉसिबल आहेत आपल्यासाठी, त्या पूर्ण होऊ शकत नाही, तर येथे तुम्हाला एंजल गाईड करत आहे तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे, कारण की तुम्हाला याच्यामध्ये सक्सेस मिळताना आपल्याला दिसून येत आहे. जे काही कार्य करत आहात ते स्टॉप करू नका. जे काही कार्य सध्या सुरू करण्याच्या विचारात आहात तर ते सुरू करा. तुम्हाला त्यामध्ये खूप जास्त येथे सक्सेस मिळताना आपल्याला दिसून येत आहे. येथे एंजल्स तुम्हाला येथे तुम्हाला एंजल्स गाईड करत आहे, तुम्हाला सक्सेस मिळताना आपल्याला दिसून येत आहे. Don't stop and do your work. हे कार्य कधीपर्यंत पूर्ण होणार आहे? एंजल प्लीज गाईड मी, हे कार्य कधीपर्यंत पूर्ण होईल?
तर येथे एंजल्स तुम्हाला गाईड करत आहे की सध्या जे काही तुम्ही कार्य करत आहात ते करत राहा, पुढे पुढे जात राहा, पण सध्या टाईम नाही आहे की ती कार्य पूर्ण होईल. सो येथे not the right time म्हणून एंजल्सनी गाईड केलेलं आहे. परंतु हे कार्य कधी होणार आहे तर within within the next few weeks, म्हणजे पुढील काही आठवड्यामध्ये हे कार्य पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आज उद्या नाही होऊ शकत, एवढ्या एका आठवड्यामध्ये हे कार्य नाही होणार, परंतु पुढील काही आठवड्यांमध्ये हे कार्य आपल्याला पूर्ण होण्याचे चान्सेस आहेत. तर ही एक रीडिंग होती जी या संदर्भात होती की तुमच्या मनामध्ये जी काही शंका आहे, कुशंका आहे की तुम्ही जे काही कार्य सुरू करत आहात त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल का नाही. तसेच तुम्हाला खूप दिवसांपासून वाटत होतं की हे कार्य व्हावं, मे बी असू शकतं ते जॉबच्या संदर्भात असेल, तुम्हाला कुठे जाण्याच्या संदर्भात असेल, व्यवसायाच्या संदर्भात असेल किंवा एखादं खरेदी करण्याच्या संदर्भात असेल, तुम्हाला वाटत होतं कदाचित ही गोष्ट इम्पॉसिबल आहे, एखाद्या नात्याच्या संदर्भात असेल, परंतु येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, एंजल गाईड करत आहे, बजरंगबली गाईड करत आहे, मा कुलदेवी गाईड करत आहे की परमात्मा गाईड करत आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही अशक्य ही गोष्ट वाटत होती परंतु ही गोष्ट शक्य होण्याचे, पॉसिबल होण्याचे खूप जास्त चान्सेस येथे आहेत, कारण की तुम्हाला परमात्म्याचे ब्लेसिंग्स लाभलेले आहेत. तर miracle होत आहे तुमच्या जीवनामध्ये. वन वनची एनर्जी होती. सो नक्कीच जे कोणी सध्या निगेटिव्ह थिंकिंग करत आहे की कदाचित ही गोष्ट माझ्यासाठी नाही आहे, हे नातं माझ्यासाठी नाही आहे, हे जॉब माझ्यासाठी नाही आहे, किंवा मला बाहेर कुठे फिरायला जायचं आहे तिकडं जाणं माझ्यासाठी शक्य नाही, परंतु नक्कीच तुमचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होत आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and I wish की तुमच्या सगळ्या जे विश आहेत त्या पूर्ण होतील लवकरच काही आठवड्यांमध्ये. So thank you so much and thank you divine, thank you angels and thank you परमात्मा.